स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर येथील जिल्हा परिषद प्रशालेत आज सकाळी झालेल्या भेटीदरम्यान भारतीय जनता पार्टी व अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटातील कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटातील तणाव वाढला असताना ही घटना घडली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद प्रशालेत दोन्ही पक्षांचे उमेदवार आणि समर्थक भेट देण्यासाठी आले असताना विविध मुद्द्यांवरून जोरदार वादावादी झाली. प्रचारातील आरोप प्रत्यारोपांवरून बोलाचाली सुरू झाली असून काही क्षणातच वातावरण तंग झाले. शालेय परिसरात मोठ्या संख्येने नागरिक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित असल्याने या प्रकाराने काही काळ गोंधळ निर्माण झाला. वादंगाची माहिती मिळताच जिंतूर पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही गटांना तातडीने वेगळे करण्यात आले. पोलिसांनी कोणतीही मोठी अनागोंधळ किंवा अनुचित घटना होऊ न देता परिस्थिती शांत केली. घटनास्थळावरून कोणतीही तक्रार दाखल झालेली नसली तरी पुढील काही दिवस पोलिसांकडून प्रशालेच्या परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्याची शक्यता आहे. जिंतूर पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीला काहीच दिवस उरले असताना राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विविध उमेदवारांमध्ये जोरदार प्रचार सुरू असून गटांतर्गत आणि गटांमधील वादविवादांनी राजकीय चित्रण अधिकच रंगतदार झालंय. शालेय परिसरात अशा घटना घडणे गंभीर मानले जात असून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी राजकीय गटांना संयम पाळण्याचे आवाहन केलंय. निवडणूक आयोगाच्याही सूचनांनुसार शैक्षणिक परिसरात गदारोळ टाळण्याची जबाबदारी पक्षांवर आहे, असं स्पष्ट करण्यात आलंय.